जय श्री.
जय सच्चिदानंद.
जीवाला विसावा, ते जीवासाठी अभंग आहे. त्यासाठी जीवासाठी. जीव म्हणजे काय आणि त्याला कुठं विसावा मिळणार काय याच्याविषयी ते होतं. त्यांनी सुरुवात जीवापासून केलीच नाही, ती आत्म्याकडे गेली. आणि त्या ह्याच्याप्रमाणे अक्षराप्रमाणे काहीच झालं नाही. किती आयुष्य काढायचं असं बिन अभ्यासात आयुष्य किती काढायचं? आणि म्हणायचं गर्व आहे का हो, आम्ही हिंदू आहे, आला का काय आला का तुला काय येते? दुसरं वायुतत्व आंबट चव, आकाश तत्व माती खाल्ल्यासारखी चव, जिभेची, जिभेला चवच नाही. आकाश तत्व सगळ्यात श्रेष्ठ तत्व कुठलं? स्थिर पृथ्वी तत्व.
पृथ्वी.
आणि सगळ्यात वाईट तत्व कुठलं? आकाश तत्व. त्याच्यावरती कसला प्रपंच करायचा नाही. आकाश तत्व चालू असेल कुठेही हलायचं नाही. आकाश तत्वात मृत्यू येतो, त्याला काल म्हटलेलं आहे. काल ती वेळ प्रपंचाची नसते, ती वेळ नामस्मरणाची असते. आकाश तत्व ही कशाची वेळ? नामस्मरणाची. पृथ्वी तत्व शुभ कार्य करण्याची, सूक्ष्म अभ्यास आहे. पण हे कोणाला समजणं एवढं शक्यच नाही. त्याच वेळेला मूर्ती घडवून ठेवले अभ्यास शिकवण्यासाठी. देव देहात व देहात, देव कुठं देहात आहे, मूर्तीत नाही. पण ह्या तत्वाचा अभ्यास करण्यासाठी त्या गणपतीचं डोकं छाटून हत्तीचं डोकं लावलं. का तर हत्तीला सोंड आहे, ती लांब आहे. मग पृथ्वी सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना म्हटलं. काय म्हटलंय? सरळ सोंड. ही सोंड आहे आपली माणसाची, त्यातनं वायू असा वाहतो लांब सोंडेसारखा. आणि सरळ सोंड असेल तर पृथ्वी तत्व, कारण पृथ्वी तत्व सरळ वाहतं, 16 अंगुळे वाहतं, 4 4 8 4 8 4 16. ते दाखवण्यासारखी गणपतीची सोंड आहे.
आम्ही हिंदू आहे म्हणून सांगायचे. दुसरं तत्व कुठलं? जलतत्व. सोंड अशी खाली असेल, वाकलेली सोंड, तर ती जलतत्व दाखवण्यासाठी दाखवलेली असते. की यात जलतत्व वाहते की असं खाली त्या ओटाला लागून अशी सोंड खाली. सोंडेचा हिंदू धर्मात अभ्यास शिकवण्यासाठी गणपती आहे, दुसरं कुठलंच दैवत नाही. सोंड खाली आहे जलतत्व, सोंड अशी वर आहे म्हणजे वरच्या दिशेनं वायू व्हायला अग्नितत्व, ते शिकवण्यासाठी सोंड अशी. सोंड तिरकी आहे अशी वायुतत्व. ही तत्व शिकवण्यासाठी गणपतीला ऋषी मुनींनी सोंड दिलेली आहे. सोंडेचा अभ्यास म्हणजे गणपतीचा अभ्यास कोणी केला? फक्त मोठा पत्ते आता 2500चा, मग 3000चा, मग 4000चा, अभ्यासाचं नावाने बोंब. करता दुःख करता वार्ता विघ्नाची, ती पण हातात जल अग्नितत्व ताव, अग्नि विघ्न ये नाही कुठून, बस बोंब. आरती काय केली आहे? सुख करता दुःख हरता निवारिता विघ्नासी, अशी लिहिलेली हिंदू धर्मातली आरती आहे.
निवारिता विघ्नाची.
त्याचा विपर्यास काय केलाय? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, एवढी आपल्याकडे हिंदू धर्मात आरती आहे. काय म्हणतोय तोंडाने ती कळलं. आरती म्हणायची पण त्या गणपतीच्या आरतीतलं अक्षरशः काय कळालेलं नाही. काय कळालं ते सांग.